आम्ही आलेलो आहे मोरपंख साडीजमध्ये. हे खूप इन्स्टाला आणि फेसबुकला खूप फेमस आहे. आता आपण अ, पाहूया इथे कशा साड्या मिळतात ते. हे आहे चंदननगरमध्ये संघर्ष चौकात.
चला तर आतमध्ये जाऊन बघूयात कशा कशा आणि कोणत्या कोणत्या प्रकारच्या साड्या आहेत.
तशीच दिसते ना?
हो, बोललं बस
<laughs>
सुंदर.
पहिल्यांदाच आलोय आम्ही बघायला वाघोलीमधून.
रील मध्ये आणि रिअल मध्ये सेमच आहात.
बसा की.
ऍक्च्युली आम्ही ब्लॉग बनवतो, तेच ब्लॉग बनवण्यासाठी आलो.
अरे वा वा, हो का? चांगली गोष्ट आहे.
ऍडव्हर्टाईज पण होती आणि सगळ्यांना कळतं पण.
अच्छा, कुठले चॅनल आहे तुमचं?
Satav Family म्हणून चॅनल.
हो का? चल बस.
चला बघू ना आपण. चला आपण बघूयात आता कोणत्या कोणत्या प्रकारच्या साड्या आहेत.
अरे काही नाश्ता वगैरे बोलव. नाही, तू काळजी घ्यायची. आई कोणा
आता आम्ही बघतोय टिश्यू सिल्क मध्ये साड्या.
हा, अशीच हवी होती सेम ना.
ये बघा टिश्यू पैठणी. हे तीन कलर्स आहेत.
तिथं असा पोंगा वगैरे नाही ना.
नाही नाही, द्या बरोबर कसं.
पहिले लावले का मला आता
वेअर करून बघू ना आपण.
हा बघ, तुम्हाला जे कलर चॉईस करा, जे तुम्हाला आवडेल ते दाखवतो वेअर करून.
झालं
आणि अं, ती गणेशची आई आहे, त्यांना विचार काही वगैरे नाश्ता वगैरे पाहिजे असेल.
त्यात कलर
कलर्स मध्ये तीन कलर्स आहेत.
चांगलेच वाटते ते, चांगलेच वाटते त्या.
पण दे बेटा पाणी वगैरे कोणाला तरी सांग द्यायला.
ही एक आहे मुनिया पैठणी, ही टिश्यू मध्ये मुनिया आणले.
पाणी दिले आम्हाला आता त्यांनी आल्या आल्या.
हो.
सर्व्हिस चांगली आहे त्यांची,
आणि कुठे बसलाय?
हे तीन कलर्स आहेत,
सेमच वाटतात वेगळे.
वेगवेगळे आहेत हे, पण सेम वाटतात. शेडिंग सेम असेल,
पण असं सेमच वाटतं ना.
वेगवेगळे. तिथं लाईट डार्क, तिथं हाय आहे.
काय प्राइस आहे?
ही साडेचार पर्यंत
हा पण टिश्यूच आहे.
हा टिश्यू.
आणि ह्याची काय प्राइस आहे? सोळाशे का पंधराशे? पंधराशेच्या साड्या. छान आहे पण सूत वगैरे.
हे आपण बघ चंदेरी सिल्क
आपल्या टिश्यू हवाय का का वेगळं काय चालेल?
वेगळं
अजून वेगळा काय असेल तो पण चालेल.
रेंज कितीपर्यंत चालेल?
कितीपर्यंत? दोन पर्यंत. दोन
याच्यामध्ये प्लेन मग टिश्यू मध्ये एकोणीसशे पन्नास पर्यंत बसते मग.
प्लेन नको.
प्लेन येते पल्लू येईल पूर्ण ऑल ओव्हर अशी येणार.
वेगळे नवीन कोणते पॅटर्न आले ते सगळे दाखवा, म्हणजे एक एक.
ही काय
गेला जेवाय गेला रे.
ही साडेचार पैसे
पण तुला इथं नात्रमाना
आहे का ताई नवीन? ताईनं रील्स काढलेले बघा परवा, हा पण छान पॅटर्न आहे. हे आपण अगोदर बावीसशे विकलेले, कमीमध्ये बनवून दिले अकराशे वीस पर्यंत.
तुला माहितीये कुठं? सुदामा पोळ्याच्या अलीकडं. हा, ती देवी बसल्या तिथंच तिकडे.
छान आहे पण सूत वगैरे.
यात कलर्स आहेत, चार पाच कलर आहे मॅडम.
सिल्क चांगले आहेत.
बघू ना एक एक पॅटर्न सगळ्यातला.
ह्या पॅटर्नचं नाव काय म्हणले ते? काजू कतली का ना?
काजू
काहीतरी
काजू कतली का?
नवीन आली त्यांनी, म्हणजे बनवून घेतली, त्यांनी लॉन्च केली.
मध्ये एक स्टोन लोटस, तर पूर्ण सरस डिझाईन येते, ऑल ओव्हर बुट्टी येणार, कलर मिळतील याचा.
लाऊड आवाज आवाज थोडा मोठा करा.
थोडस मोठ्याने बोला म्हणजे आवाज जाईल.
साड्या फक्त आपलं बघायचं का?
घ्यायची बघायची, आवडली तर घेणार तर.
हा एक सॉफ्ट सिल्कमध्ये,
हे कोणतं आहे?
सॉफ्ट सिल्क
याची काय प्राइस आहे?
चोवीसशे पर्यंत जाते.
कलर
कलर्स मिळतील नाही यामध्ये, सहा कलर्स आहेत.
डिस्काउंट करून.
हे एक सॉफ्ट सिल्कमध्ये पूर्ण प्लेन आहे साडी. यात पण कलर्स मिळतील, पाच कलर त्यामध्ये.
प्लेन आहे का?
हम्म, पूर्ण प्लेन आहे, काट येतात.
काठाला फक्त खाली असं बॉर्डर. हे कोणते पॅटर्न आहेत?
ती दाखव.
हे धर्मावरम सिल्क,
असे नको,
धर्मावरम सिल्क
धर्मावरम सिल्क.
म्हणजे असे ह्याचे
साऊथ टाईप आहे काही?
हा साऊथ इंडियन
ह्याची काय प्राइस आहे?
बावीसशे पन्नास पर्यंत.
त्यातलंच आहे का?
कलर मिळतील यामध्ये.
हे फक्त सर्कल आहे.
तो कोणता पॅटर्न आहे?
हा एक पटोला, पटोला सिल्क
पटोला सिल्क.
छान आहे ना आपण.
एकोणीसशे.
एकोणीसशे पर्यंत असते.
त्यामध्ये आहेत का कलर?
कलर पॅटर्न चॉईस करतो, कलर मिळून जातो.
प्रत्येक साडीमध्ये कलर अवेलेबल आहेत, पाच ते सहा कलर.
आणि खूप छान कलेक्शन आहे, वेगवेगळे युनिक युनिक टाईप.
सिल्क पण छान आहेत आणि नाही का असे सॉफ्ट सिल्क आहेत सगळे असे
हे एक सेमी पैठणीमध्ये हे तेराशे पन्नास पर्यंत बसते.
छान आहे.
तो कोणता पॅटर्न आहे? पैठणीमध्येच लोटस पैठणी,
लोटस पैठणी अकराशे चाळीस पर्यंत.
सेमी ना, सेमी मध्ये
अकराशे चाळीस.
हे अकराशे चाळीस पर्यंत बसते. यात पण कलर सगळे मिळते.
सॉफ्ट आहे.
सिल्क आहे.
आणि ह्या ह्या कशा आहेत?
त्या प्लेन आहेत का?
हा, प्लेन इरकल आहे.
ह्याच्यामध्ये इरकलमध्ये ह्याच्यात ना हे नाही का अजून?
इरकल मध्ये अजून पॅटर्न आहेत का?
काही कमी वाले त्याच्यावर प्लेन.
चेक्स वगैरे.
ह्याची काय प्राइस आहे? एकोणीसशे साठ.
Fancy speakers. ही काय
ही कोणती आहे?
इरकल प्लेन.
प्लेन इरकल मध्ये.
प्लेन.
त्याची काय प्राइस आहे?
सातशे अठ्ठावीस.
सातशे अठ्ठावीस.
हे एक चेक्स मध्ये, दोन्ही मध्ये पण आठ आठ कलर आहे.
आठ आठ कलर अवेलेबल आहेत. आठशे ऐंशी.
चांगली आहे साडी वाटते ती.
ही ती काजू
ही कोणती आहे? सॉफ्ट सिल्क मध्ये.
सॉफ्ट नऊशे साठ रुपयापर्यंत.
आता दुसरा पण आहे.
कलर्स वगैरे मध्ये चांगले.
कोणती ही इरकल मध्ये आहे का?
पंधराशे नव्याण्णव.
हम्म.
त्यात कलर कोणते कोणते
नाही आपण असं फुगणार आहे असे.
कसला कलर आहे हा पण. असं ह्याला ग मकर संक्रांतीला
अगं
एक दाखवा ना मला अशी ओपन करून.
कोणती असेल? कॉटन काय त्याचं महेश्वरी
महेश्वरी.
महेश्वरी सिल्क.
सिल्क.
हा,
काय प्राइस आहे? पंधराशे नव्याण्णव.
सेमच आहेत फक्त कलर वेगळे.
हा, कलर वेगळे.
छान आहे माहिती कोण असतो त्या दिवशी
हा बघ.
सेम आहे.
हा, छान आहे ना?
मोरपंखी कलर
काय प्राइस आहे त्याची?
तीन हजार तीनशे साठ.
सेम आहे मोरपंखी.
इथे ड्रेसेस, कुर्ता सेट्स पण खूप छान आहेत. इथे कोणत्या साड्या पाहते सोनाली? ह्या रेग्युलर यूजच्या साड्या कितीपासून स्टार्ट आहे?
पाचशेची तीनशे पासून.
तीनशे पासून का? ते फ्लॉवर्सची बघ किती.
ह्याच्यामध्ये कलर आहे.
ती बघ खाली, ती येल्लो आणि व्हाईट बघ.
तीनशे वाली. तीनशे.
तीनशेला. स्वस्त आहेत साड्या.
डिझाईन वेगळी आली तरी चालेल चालेल.
मी म्हणलंच काकूला, म्हणते आम्ही काजेला येतो, तुमचं काय चाललंय? हा, मग आता काय करायचं?
कलर आहे माझ्याकडे ऑलरेडी.
बसूनच लावतात ना. बस बस, रेड कलर हा घ्यायची का तुला?
ब्ल्यू वगैरे नाही ना? एवढंच आहे का?
दोघी नको तिला. दुसरं दाखवा जरा सिम्पल मध्ये. होय, थोडं फ्रेश बघा.
आठशे.
मांजरावानी नको तिला.
साईडला होतो.
आहे ना, आता मला हा काकूला हा आवडला बघ वाघ
ब्लॅक असा काळ्यामध्ये दाखव ना एखादा काळा.
ब्लॅक कलर हा, ब्लॅक कलरच हवा हिला.
कॅटलॉग पीस मध्ये वगैरे का? अगं म्हणजे चांगलीच आहे, पण तुम्हाला कुठं जायला यायला असं थोडं चांगलं.
दाखव आता तू बघते.
दाखवलं. इकडे सगळ्या कॉटनच्या साडीज आहेत. कितीपासून स्टार्ट आहे?
पाच हजार.
पाच हजार पासून चालू आहेत का?
नाही नाही, स्टार्टिंग अडीचशे तीनशे पासून.
अडीचशे पासून चालू ते पाच हजारापर्यंत कॉटनच्या साड्या आहेत.
आणि वरचे व्हिडिओ काढताय का?
साडेतीनशे पासून ते पाच हजारापर्यंत.
मला दाखव. ते कॉटन असं नाही का, दिवाळीसाठी चांगलं चांगलं कॉटन. काय पाहिजे तुला? हे पण सेम पॅटर्न आहे त्याच्यातलं, वेगळा आहे थोडासा नॉर्मल.
छान वाटते पण. हम्म.
ह्याचं बॉर्डर छान आहे.
सिल्क सेम आहे, बॉर्डर सुंदर आहे. ब्लाउज पीस, ब्लाउज पीस त्याचा
डिझाईन वेगळे.
हा ब्लाऊज पीस.
असं सिम्पल आहे का त्याचा ब्लाउज पीस?
दाखवते.
किती रेंज पर्यंत बघायचं?
काय प्राइस आहे याची?
सुंदर आहे.
हम्म. तीन हजार चारशे बारा.
तीन हजार चारशे बारा.
छान आहे पण खूप सुंदर आहे.
व्हाईट कोणाला जर नाही का लागत असेल तर घ्या, खूप छान आहे हा व्हाईट पॅटर्न, खूप छान आहे.
व्हाईट कलर पण अं, काही काही जणांना खूप आवडतात. साडी पण खूप सुंदर आहे.
हा,
हे बघा.
त्याची बॉर्डरनेच खूप शाईन आहे.
ह्याचा
हा पदर येईल तुमचा
असं मध्ये मध्ये आहेत का हे असे? नाही, बॉर्डर नाही का
आणि हा ब्लाऊज पीस येईल
नाही, ब्लाऊज पीसला आहे.
साईडचे ब्लाऊज पीस आहे.
आणि बुट्टे आहे छोटे,
अशा बुट्ट्या आहेत त्याच्यावर, छान आहेत
ऑल
खूप सुंदर साडी,
साडी.
ओव्हर बुट्टे आहेत.
म्हणजे हा पॅटर्नच खूप छान आहे. ही पण नवीन कलेक्शन आलंय ना.
हो, कालच पार्सल आलेलं.
कुठून आणलं तू पाणी?
ही बघा, ही ब्लॅक मध्ये पण खूप सुंदर साडी आहे.
संपूल आणले लगेच. धर, ठीक आहे.
हा पण नवीन एक आलेला पॅटर्न.
त्याची प्राइस आहे चार हजार पाचशे सात.
हा पण एक नवीन पॅटर्न आलेला आहे, कॉटन, प्युअर कॉटन मध्ये.
त्यातले कलर दाखव ना फक्त, म्हणजे ओपन नको करू, पण कलर दाखव.
कुठले ह्यातलं ते दाखव.
सुंदर आहे.
भारी वाटतं ना असं काय.
वहिनींना छान दिसतं ना साडी.
कोणत्या
जयश्री वहिनींना,
जयश्री वहिनींना छान दिसन, त्यांना सांगितलं पाहिजे.
पॅटर्न सगळे वेगवेगळे आहेत.
जयश्री वहिनी ही साडी बघा आणि घेऊन जावा.
तुम्हाला खूप छान दिसन ती साडी.
ती साडी व्हाईट.
एवढे सारे कलर्स आहेत त्यामध्ये,
कलर हे बनवून घेतलेले आहेत काही.
युनिक कलर आहेत, छान आहे.
हा बघ,
वाव, हे पण किती छान कलर आहे.
असं कॉमन नाही आहेत. पण ह्या सगळ्यांमध्ये तुम्हाला कोणती आवडली? मला तर ही आवडली.
हम्म, ती छान वाटते ती बॉर्डर आणि ते सगळंच भारी त्याचं मटेरियलच छान आहे त्याचा.
मला पण ती
यातला हा एक कलर आहे बघ.
तुम्हाला तुम्हाला कोणती आवडली गाईज ह्यातली नक्की कमेंट मध्ये सांगा.
हा एक कलर
आर्विक, तुला कोणती आवडली?
लेव्हेंडर मध्ये पण खूप सुंदर.
अरे
हे बघा, हे पण ट्रेंडिंग आहे, बटरफ्लाय साडी.
वाव, हा, हे कोणतं सिल्क आहे ते?
ह्याच्यावरच येईल. हा
ह्याच्यामध्ये कलर आहे का?
नाही, एक कलर नाही, हा सिंगल कलर क्वांटिटी मध्ये बनवलेला आहे.
छान आहे,
कोणता पॅटर्न आहे हा?
बोल ना.
भागलपुरी सिल्क.
भागलपुरी सिल्क. आणि काय प्राइस त्याची?
सत्तावीसशे बहात्तर. ह्याच्यातले कमी रेंज नाही
बघा.
नाही उचलत का?
कलर छान आहे.
सोळा.
ह्याची काय प्राइस आहे महेश्वरीची?
पंधराशे नव्याण्णव.
पंधराशे नव्याण्णव, सोळाशे रुपये.
आर्विक इकडे.
पहा ना कसे झाले धागे वगैरे.
हे दोन साड्या फिक्स झाल्यात, व्हाईट आणि पर्पल.
खूप सुंदर अशा साड्या आहेत या इथं मोरपंख मध्ये आणि खूप युनिक अशा साड्या आहेत. तुम्ही नक्की व्हिजिट करा. संघर्ष चौकामध्ये आहे मोरपंख साडी. Thank you.
आणि इथे दोन साड्या खूप छान साड्या आहेत, तुम्ही नक्की व्हिजिट करा.
हो, मोरपंख साडीज. चला
चला नाही पडशील.
चला, बाय बाय.